आता लाईव्ह पाय आता किती. तर समजा आपण गाणं म्हटलं तरी कॉपीराईट आलं तर नाही.
कधी कवा.
असं सहज मला गाणं म्हटलं करून पाहू काय ट्राय, एखादं गाणं म्हणून पाहू.
नाही ना.
नाही येणार.
आपलं स्वतः.
Original voice.
Hello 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 guys.
आले की नाही कोणी लाईव्हला?
तुम्हाला किती मिनिट वाट पाहावं?
एक मिनिट.
एक मिनिट.
शेवट एक मिनिट, एक मिनिटात झालं आहे. जास्त टाईम नाही.
चार.
नाही, जास्त टाईम नाही, एक मिनिटाच्या आत लगेच होऊन जातो. सर्वांना नमस्कार. चारवरून पाहा आता किती वेळ जाईल.
83.
गेला 83. सर्वांनी आपली News चॅनेलला सबस्क्राईब करा.
फेसबुकला कसं जातं?
फेसबुकला पण जातो. फेसबुक. हॅलो गाईज, सर्वांनी आपली News चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा रोज ताज्या बातम्या. 71, 145. सबस्क्राईब नक्की करा. आमच्या आपली News चॅनलवर कुठल्याही प्रकारच्या फेक बातम्या दाखवल्या जात नाही. आम्ही सर्व बातम्या गुगल न्यूजवरूनच घेतो आणि ते आमच्या चॅनलवरती अपलोड करतो. कुठल्याही प्रकारच्या फेक किंवा मनगडत बातम्या आम्ही दाखवत नाही.
किती झाले? सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
घंटी ऑन करून.
नाही, तरी जाता नाही. तरी जाता त्यांना चॅनलमध्ये घुसावं लागेल रे मग ते. तिकडे नाही बेल आयकॉनचं बटन नाही येत.
हां.
मित्रांनो, आपला चॅनल कसा वाटला न्यूजसाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला असेल तर वोट नक्की करा, नसेल करेल तर करून घ्या. Yes no. आपले पटेल वोट नक्की करा. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि मिळवा रोज ताज्या बातम्या तसेच राजकीय घडामोडी. आणि कुठल्याही प्रकारच्या फेक बातम्या आम्ही आमच्या चॅनलवरती नाही दाखवू. ज्या असतं त्या गुगल न्यूजवरून घेतलेल्या असतात. धन्यवाद भाऊ, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी एक कोट भेटला. ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी कमेंट नक्की करा. सबस्क्राईब काय ज्यांनी केले त्यांनी कमेंट नक्की करा. नो. ज्यांनी केला असेल त्यांचे धन्यवाद सबस्क्राईब. ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल त्यांनी एकदा आपले चॅनल नक्की बघा. चॅनल आवडले तर सबस्क्राईब करा, नसेल आवडले तर नाही. ज्यांना आवडेल असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. नऊवर किती? 67%, यसवर 33%. चला, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद भाऊ. असेच प्रेम असू द्या.
चार. धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. जर का चार आउट, दोन इक्वल इक्वल झाले, 50-50.
कमी.
भावांनो, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी कमेंटमध्ये कमेंट नक्की करा. करा कमेंट नक्की. माऊली सर, चॅनल मोनोटाईज झालं का नाही? नाही ना सर, अजून 4,000 तासापैकी 500 तास झालेले कंप्लीट. होईल हळूहळू. आता शॉर्ट जास्त व्हिडिओ टाकायचे मी आता, पण आता मोठे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तुमचे आशीर्वाद असले तर नक्की होईल मोनोटाईज चॅनल पण. भाऊ धन्यवाद, असंच सपोर्ट करा माऊली भाऊ. मनापासून धन्यवाद भाऊ. माऊली भाऊ, कुठून बोलताय तुम्ही? कमेंट करा नक्की. 7 मिनिट 50. सर्वांनी आपल्या मराठी News चॅनलला सबस्क्राईब करा.
जिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या फेक बातम्या मिळणार नाही. माऊली भाऊ, मी पण चालू केलं होतं व्हिडिओ टाकण्यासाठी, पण चॅनल कॉपीराईट स्ट्राईक डिलीट झाली News. अहो, स्वतःचं कंटेंट बनवा माऊली भाऊ, दुसऱ्याचे व्हिडिओ टाकू नका, तिथं कॉपीराईटच मिळेल तुम्हाला. कारण की माझं पण पहिलं चॅनल डिलीट झालेलं आहे. नवीनच सुरुवात केली होती. 5000 सबस्क्रायबर झाल्यानंतर चॅनल मोनोटाईज झाला होणारच होतं, तर स्ट्राईक आले होते आणि चॅनल यूट्यूबने रिमूव्ह केलं होतं. त्याच्यामुळे जे बनवायचं ना, स्वतःचं कंटेंट बनवा, मग जेणेकरून आपलं स्वतःचं कंटेंट असल्यामुळे यूट्यूब आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक नाही देऊ शकत किंवा समोरचा कोणी असो तो पण नाही देऊ शकत. स्वतःचं कंटेंट बनवा, नक्की नक्की चॅनल मोनोटाईज होईल. झालं. आणि पुन्हा नवीन चॅनल चालू करा आणि पुन्हा नवीन सुरुवात करा आणि स्वतःचं ओरिजिनल कंटेंट टाका, दुसऱ्याच्या व्हिडिओ घेऊ नका. चॅनल मोनोटाईज नक्की होईल आणि ग्रोही पण होईल. सगळ्यांचा कॉपीराईटचाच विषय होईल.
हम्म. हा.
इथं काय?